चेष्टा मस्करीतून झालेल्या वादातून मित्राचा कात्रीने पाठीत भोसकून खून करणाऱ्याला भिंगार कॅम्प पोलिसांनी पुण्यातून अवघ्या आठ तासात ताब्यात घेत अटक केली आहे. शमशुद्दीन निजामुद्दीन खान असे त्याचे नाव आहे. जिशान रुस्तम अली खान, शमशुद्दीन निजामुद्दीन खान, रेहान अब्दुलहक शेख, फैजान सोहराब अली खान हे चौघे मित्र एकमेकांची चेष्टा मस्करी करत असताना शमशुद्दीन निजामुद्दीन खान यास राग आल्याने त्याने मेडिकलमधील काउंटरवरून कात्री घेऊन जिशान रुस्तम अली खान याच्या पाठीत भोसकले. यात तो गंभीर जखमी झाला. त्याला खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्याचा तीस नोव्हेंबरला सकाळी मृत्यू झाला. मुकुंदनगर भागात जिलानी मेडिकलजवळ एकोणतीस नोव्हेंबरला सायंकाळी ही घटना घडली होती. मयत जिशानचा भाऊ नसीब अली रुस्तम अली खान यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शमशुद्दीन निजामुद्दीन खान यांच्या विरोधात भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. घटना घडल्यानंतर शमशुद्दीन खान पसार झाला होता. तांत्रिक तपासाच्या आधारावर तो पुणे येथे असल्याची माहिती मिळाल्यानंतर भिंगार कॅम्प पोलिसांनी त्याला ताब्यात घेत अटक केली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश मुलगीर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार दीपक शिंदे, संदीप घोडके, समीर शेख, प्रमोद लहारे यांच्या पथकाने ही कामगिरी केली आहे.